अमरावती जिल्ह्यात शनिवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे दाणादाण उडाली. शेतकऱ्यांनी कापणी केलेल्या सोयाबीनच्या पिकाला या पावसाचा मोठा फटका बसलाय. 27 ऑक्टोबरपर्यंत अमरावतीसह विभागातील पाचही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दक्षिण पश्चिम मान्सून माघारी गेल्यानंतरही पुन्हा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. 27 ऑक्टोबरपर्यंत अमरावतीसह विभागातील पाचही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला असताना शनिवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे शनिवारी शहरासह जिल्ह्यात सर्वत्र दाणादाण उडाली. विशेषतः शेतकऱ्यांनी कापणी केलेले सोयाबीनच्या पिकाला या पावसाचा मोठा फटका बसलाय. सध्या सोयाबीनचा हंगाम जोरात सुरू आहे. शुक्रवारला दिवाळीच्या सुट्टीनंतर एमपीएमसीचा व्यवहार सुरू झाल्यानंतर सोयाबीनची 22,000वर कट्ट्यांची बंपर आवक झाली होती. तर शनिवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीन अमरावती एमपीएमसीत आलं होतं. मात्र दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे अमरावती एमपीएमसीच्या यार्डात उघड्यावर ठेवण्यात आलेली सोयाबीनची पोती मोठ्या प्रमाणात ओली झाल्यानं शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांची सुद्धा दाणादाण उडाली.